सर्वात मोठी बातमी, शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा या मुद्द्यावरून भाष्य केलं असून मुख्यमंत्री फडणवीस यांनी जरांगेंची भेट घ्यावी, जेणेकरून त्यातून काही मार्ग काढता येईल असं राऊत म्हणाले. फडणवीसांनी प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी चर्चा केली पाहिजे असं राऊत म्हणाले. एवढंच नव्हे तर फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदेंकडून आंदोलकांना मदत केली जात आहे हयतू असा आरोपही संजय राऊत यांनी केला आहे. कालही राऊतांनी मराठा आरक्षणाच्या मोर्चाच्या मुद्द्यावरून भाष्य केलं होतं. मराठा आंदोलनाचे नेते जरांगे जिथे बसले होते त्या मराठवाड्यात सरकारच्या वतीने अधिकारी गेले होते, पण तिथे जर खुद्द मुख्यमंत्री फडणवीस गेले असते, त्यांच्याशी चर्चा केली असती तर हे वादळ Mumbai त आलंच नसतं. मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागे जायला हवं होतं असं राऊत म्हणाले होते. तर आज त्यांनी पुन्हा मराठा आंदोलनावर भाष्य करताना शिंदेंवर आरोप केले. महायुती सरकारमध्ये तीन गट आहेत, मिध्यांचा शिंदे गट विषय वेगळा आहे. फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदे हे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीने मदत करत आहेत असा आरोप राऊतांनी केला. तर Devendra Fadnavis यांची भूमिका वेगळी आहे, ते परशुराम महामंडळवाले आहेत आणि मिस्टर ajit pawar हे तर चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत, त्यांची काही प्रतिक्रियाच नाहीये. अशा परिस्थितीत राजकीय इच्छाशक्ती येणार कुठून, असा सवाल राऊतांनी उपस्थित केला.